नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरातील सर्वत्र महाराष्ट्रामध्ये जे की धनगर समाजाचा रस्ता रोको हे आंदोलन चालू आहे. तर सोनपेठ शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जे धनगर समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्ता रोको केला आहे, तर जाणून घेऊ की त्यांच्या काय मागण्या आहेत. काय सांगाल सर, नाव सांगा तुमचं.
राजाभाऊ हिंगे, सोनपेठ माझं नाव. आणि काल प्रथम जाहीर निषेध करतो विशाल पाटील यांचा. काल एक समाज बांधव ढोलबडाव आंदोलन होतं आमचं तिथं, की ज्या खासदार आमदार त्याच्या दारात जाऊन त्याला विचारायचं जॉब की आम्हाला आरक्षण, तुमचं आरक्षणाविषयी काय हे या तुमचं सहमत, म्हणजे तुमची भावना काय आहे या, त्याच्याविषयी गेला असताना त्याला गलिच्छ शिव्यागाळी, मारहाणीच्या धमक्या बरंचसं काही का त्यानं विशाल पाटीलला दिलं. प्रथम त्याचा निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि शासनाने तात्काळ पंढरपूर असो, नेवासा असो, लातूर असो, या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, त्यांना तात्काळ सर्वांना एसटीच्या अंमलबजावणी करावी आणि अंमलबजावणी करावी.
बरं, रामभाऊ, या ठिकाणी जे आज तुम्ही आहे ना मोठं रस्ता रोको केला आहे, असं कवर चालणार आहे? बरं, जे की संविधानिक पद्धतीने जे की धनगर समाजाला आरक्षण दिले, पण कुठंतरी धनगर समाजाची दिशाभूल केली. आतापर्यंत कवर समाज गप्प बसला, काय सांगा?
आता आम्ही जोपर्यंत एसटीचं सर्टिफिकेट आम्हाला भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन आणि उपोषण आमचं कायम चालूच राहील. आणि जे आमचे पंढरपूरला समाज बांधव 6 जण बसलेले आहेत आमरण उपोषणाला, त्यांना जर त्यांच्या म्हणजे जीवाला काही धोका जर झाला तर हे महाराष्ट्र पूर्ण पेटून उठल आणि पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पूर्ण म्हणजे वातावरण असं पेटून उठणार आहे. आता जर शासनानं जर त्यांची नाही दखल घेतली या समाज बांधवांची तर मग महाराष्ट्राचं म्हणजे कसं आहे दुर्दैवच आहे म्हणायचं. कारण कसं आहे आतापर्यंत आम्ही संयमानं घेतलेलं आहे, आता इथून पुढे आम्ही म्हणजे म्हणजे आम्ही आता तीव्र आंदोलन करू.
बरं, तुम्ही पण एक ग्रामपंचायतचे सदस्य आहात, बरोबर आहे का? जे की एखादा व्यक्तीचं प्रतिनिधित्व करीत असेल तर प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला एक जात महत्वाची नसती तर 18 पगड जाती महत्वाचे असतात. जे की मला वाटतंय सांगली जिल्ह्यामध्ये जे की खासदार असलेलं विशाल पाटील त्यांनी जे एक मेंढपाळ या ठिकाणी ढोल वाजवीत त्यांना निवेदन देण्यासाठी गेला होता, तर त्याच्यासोबत धमकीची भाषा वापरली व हानमार केली, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
विशाल पाटलांचं हे चुकीचं वक्तव्य आहे. कारण तर माझा धनगर बांधव त्या सांगली जिल्ह्यामध्ये म्हणजे बहुसंख्येने आहे आणि विशाल पाटील म्हणजे खासदार झाले तर आपल्या धनगर समाजाच्या मतावर झालेले आहेत. तर त्या विशाल पाटलाला ह्या म्हणजे सत्तेचा माज जर आलेला असेल तर त्याला आम्हाला कसा उतरवायचा ते आम्ही पुढे ठरवू.
येळकोट येळकोट बरं, आता हे जवळपास किती वेळ राहणार आहे?
आज सोमवार असल्याच्या कुणाला काही व्यापाऱ्यांना त्रास असं म्हणजे होणार नाही, त्याचसाठी आम्ही काही 10 ते 15 मिनिटं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि इथून पुढं आता तहसीलदार साहेबांना यांना निवेदन देऊन आम्ही आमचा हे करून हे आंदोलन आम्ही इथंच संपवणार आहे.
पाहिलं तुम्ही, सोनपेठ शहरातील सर्व धनगर समाजाच्या भावना एकदम तीव्र झालेल्या आहेत. जे की पंढरपूर ह्या ठिकाणी जे धनगर समाजाचे पाच बांधव उपोषणाला बसले आहेत, जवळपास 7-8वा दिवस असेल त्यांचा, तर अशा प्रकारे जवळपास 13वा दिवस असेल, तर अशा प्रकारे धनगर समाज एकदम आक्रमक झाला आहे. या ठिकाणी सोनपेठ शहरातील मोठ्या प्रमाणात रस्ता रोको केला आहे. मी महादेव नरोटे, आपण पाहत.